नमस्कार मंडळी, मी मीरा आणि Mira Rotey या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मंडळी, मार्गशीर्ष महिना सुरू आहे. हा महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना अत्यंत प्रिय आहे. या महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा दिवाळीसारखा पवित्र मानला जातो. अनेक जण उपवास करतात, घट मांडतात, पूजा करतात, पण धावपळीच्या जगात काहींना हे सर्व करणे जमतेच असे नाही. अशा वेळी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काय करावे? आज मी तुम्हाला एक अत्यंत छोटा पण तितकाच पॉवरफुल मंत्र सांगणार आहे. हा मंत्र तुम्हाला फक्त तीन वेळा म्हणायचा आहे. त्यासाठी मला तुमचे फक्त दोन मिनिटं द्या. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो केल्यावर पुढच्या गुरुवारपर्यंत तुम्हाला फरक नक्की जाणवेल. होय, मार्गशीर्ष गुरुवारी करायचा हा एक अत्यंत प्रभावी तोडगा आहे. तुम्हाला माहीत आहे का, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा साक्षात लक्ष्मी मातेचा आवडता दिवस असतो आणि या दिवशी फक्त एक असा मंत्र आहे जो तुम्ही मनापासून केवळ तीन वेळा उच्चारला तर तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे उघडू शकतात. विश्वास बसत नाही ना? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घरात पैसा टिकत नाही, कर्जाचा डोंगर वाढल्या किंवा हाताला यश येत नाही, काळजी करू नका. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आला आहे. आज मी तुम्हाला एक असा चमत्कारिक मंत्र सांगणार आहे जो फक्त तीन वेळा म्हटल्याने तुमचे आयुष्य बदलू शकते. अहो, माता लक्ष्मीची कृपा कोणाला नको असते, पण तिची कृपा मिळवण्यासाठी मोठमोठ्या पूजांची नाही तर खरा श्रद्धेची गरज असते. शास्त्रांमध्ये एक असा सिद्ध मंत्र सांगितला आहे जो मार्गशीर्ष गुरुवारी फक्त तीन वेळा बोलल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. कोणता आहे तो मंत्र, तर चला पाहूया. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काही विशेष तयारीची गरज नाही. सकाळी किंवा संध्याकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करा. आपल्या देवघरासमोर किंवा लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर बसा. एक शुद्ध तुपाचा दिवा लावा. डोळे बंद करा आणि माता लक्ष्मीचे मनमोहक रूप डोळ्यासमोर आणा. मनातल्या मनात तुमच्या अडचणी सांगा आणि त्यानंतर पूर्ण श्रद्धेने हा मंत्र तीन वेळा म्हणा. तो मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाकर प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. मी पुन्हा एकदा सांगते, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाकर प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. या मंत्राचा अर्थ आहे की हे कमळावर विराजित असणारा माता लक्ष्मी माझ्यावर प्रसन्न हो आणि माझ्या आयुष्यात सुख समृद्धी घेऊन ये. हा बीज मंत्र आहे.
ज्यामध्ये प्रचंड ऊर्जा समावलेली आहे. तर मंडळी, या गुरुवारी हा मंत्र फक्त तीन वेळा म्हणून पहा. अट फक्त एकच आहे, तुमची श्रद्धा अतूट हवी. ज्या मनात शंका असते तिथे देव वास करत नाही, पण जिथे श्रद्धा असते तिथे दगडातही देव दिसतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जय महालक्ष्मी कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.